जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication. Polytechnic courses: civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
गेल्या 3 ते 4 दिवसांपासून राज्यात बहुतांश भागात पावसाने विश्रांती घेतली असली तरी कोकणामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. कोकणातील vengurla येथे 99 मिलीमीटर पाऊस पडला असून त्यापाठोपाठ sindhudurgमधील वालावल मंडलात 94 मिलीमीटर तर वेतोला येथे 86 मिलीमीटर, शिरोडा 80 मिलीमीटर, म्हापण येथे 72 मिलीमीटर तर kankavli, फोंडा, सांगवे, नांदगाव, वागदे या गावांमध्ये 71 मिलीमीटर पाऊस पडला असून पिंगुळी, कुडाळ येथे 74 मिलीमीटर, पेंडूर गावात 63 मिलीमीटर तर आसगाव येथे 61 मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर पुढील 2 ते 3 दिवसात कोकणासह मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.